आजच्या काळात माझ्या मते आजच्या काळात शिक्षण आणि शिक्षण घेऊन मिळवलेल्या पदव्या या बाजारातील खेळण्याप्रमाणे आहेत.
खबरदार संदीप, एक शब्द जरी पुढे बोललास ना तर तुझी जीभ खेचून काढेल मी. अरे तुझ्या दृष्टीने किंवा अडाणी माणसाच्या दृष्टीने शिक्षण हे बाजारातून खेळणं असू शकतंय, पण माझ्या दृष्टीने शिक्षणाचा अंतिम हेतू असतो तो मनुष्य घडवणं. मनुष्य घडवताना प्रथमतः गरज असते ती शिक्षणाची. शिक्षण हे सामाजिक हत्यार आहे आणि ते हत्यार ज्याच्या हातात सापडलं तो अन्यायाचं मूळ कापायला मागचा पुढचा विचार करीत नसतो. आणि तू ज्या शिक्षणाला बाजारातील खेळण्याची उपमा देतोय त्या शिक्षणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्याल्यानंतर माणूस वाघासारखा गुरगुरायला लागतो असं का म्हटलंय? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र घटले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असे महात्मा ज्योतिराव फुलेंनी का म्हटलंय? कारण शिक्षण शिक्षणाने माणूस बौद्धिक दृष्ट्या सक्षम होतोय. जगातील चांगलं आणि वाईट करण्याचं सामर्थ्य फक्त शिक्षणामध्ये असतंय. एवढं शिक्षण नसलेल्या माणसाची गत एखाद्या आंधळ्यासारखी होते आणि तो आंधळेपणा मला माझ्या महेशमध्ये बघायचं नाहीये. संदीप, महेशच्या